आज आपण बनवणार आहे एकदम खास आणि चविष्ट अशी shevgyachya shenganchi bhaji, ते बी एका झणझणीत वाटणाची. हे भाजी एकदा खाल्ली ना की परत परत करसान. आणि हो, आमच्या चॅनलवर चालू आहे खास गिव्ह अवे. मी व्हिडिओच्या शेवटी पूर्ण माहिती देणार आहे. चला तर मग आता सुरू करू. राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये. सगळ्यात पहिले आपण पाणी गरम करायला ठेवू. पाणी गरम झालं आहे, त्याच्यात आपण आता या शेंगा टाकी घेऊ. या शेवग्याच्या शेंगा मी पहिलेच कापीसन धुई घेतले आहे. पण थोडंसं मीठ टाकू, कालवीसन या शेंगा उकडून घेऊ. तशा शेंगा उकडायला जास्त वेळ नाही लागत, 5-7 मिनिटात उकडायला जाता. या शेंगा जास्त शिजवायच्या नाही, नाही तर एकदम मऊ पडतील. हे 5 शेंगा मस्त उकळाले आता. आता आपण गॅस बंद करी घेऊ. आता आपण खास वाटणाची तयारी करी घेऊ. त्याच्यासाठी मी ना या 15-20 लसूणचे पाकळे घेतले आहे, अर्धा इंच आल्याचे तुकडे, 10-12 कढीपत्त्याचे पानं, 2 चमचा खोबरं, 2 चमचा लाल मिरची पावडर आणि देठाई सगळ्यात कोथिंबीर घेतली आहे, 2-3 हिरव्या मिरच्या. असं हे वाटण आपण आता तयार करी घेऊ. बिना पाण्याचं वाटण करी घ्यायचं. हे असं खास वाटण तयार झालं. हे वाटण तुम्ही दुसऱ्या भाज्यासाठी बी वापरू शकता. आता आपण भाजीला फोडणी दे घेऊ. कढईमध्ये 2-3 चम्मच तेल गरम करी घेऊ. तेल गरम झालं त्याच्यामध्ये अर्धा चम्मच हळद आणि हे वाटण टाकी घेऊ. आता हे वाटण आपण तेलामध्ये चांगलं भुजी घेऊ. आता जसं मी व्हिडिओमध्ये भुजी घेऊ असा शब्द वापरते, तर मला कमेंट आलत्या की भुजी घेऊ म्हणजे काय, तर भुजी घेऊ म्हणजे आपण तेलामध्ये परतून घेऊ, परतवायला भुजणं म्हणता. वाटण मस्त तेलामध्ये भुजायला आहे, तेल सुटलाय चांगलं मसाल्याने. आता आपण मसाल्याच्या भांड्यामध्येच पाणी टाकीसन हे टाकी घेऊ, कारण मसाला वाया जात नाही, भांडं चांगलं धुवाई जातं. आता हे सगळं चांगलं कालू घेऊ. आता आपण शेंगा उकडी घेतो त्यांना तेच पाणी याच्यात टाकू, ते पाणी फेकायचं नाही. आणि पाहिजे तसा रस्सा तयार करी घेऊ. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे तुम्हाला नवीन रेसिपी आली की लगेच समजेल. आता रशाला चांगली उकडी आली आहे. स्वादानुसार मीठ टाकी घेऊ. आपण शेंगा उकडताना बी मीठ टाकलाय ते लक्षात ठेवूनच मीठ टाकायचं. आता शेंगा टाकी घेऊ. आता आपण झाकण ठेवून 2-3 मिनिट शिजवू घेऊ. पहा मस्त आता भाजी शिजली आहे. शेवटी आपण अर्धा चम्मच गरम मसाला टाकू आणि 1 मिनिट झाकण ठेवून वाफ काढी घेऊ आणि बस झाली आपली भाजी तयार. पहा काय मस्त सुगंध येतोय. अशी आहे खास वाटणातील shevgyachya shenganchi bhaji, तुम्ही नक्की करी पहा. हे भाजी तुम्ही भातासोबत, पोळीसोबत, भाकरीसोबत खाऊ शकता, मस्त लागते.
आणि हो मंडळी, तुमच्यासाठी एक खास बातमी, आपल्या चॅनलवर सध्या गिव्ह अवे सुरू आहे. त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल, नाहीतर यूट्यूब पोस्टमध्ये जाऊन पाहू शकता. तर लवकरच सहभागी व्हा, आपण लवकरच लकी विनर काढणार आहोत.